नमस्कार, मी Vishnutandale. बरेचसे शेतकरी फोन करतात, व्हॉट्सॲप करतात की माझ्या कलिंगडाची लागवड झालेली आहे आणि आता पहिली फवारणी कुठली घेतली पाहिजे आणि खालून ड्रेंचिंगमधून काय दिलं पाहिजे. तर अशा शेतकऱ्यांसाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. व्हिडिओच्या शेवटी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशी माहिती मी हमखास देत असतो. मित्रांनो, कलिंगडाची ज्यावेळेस लागवड होते तर होईल तेवढं कलिंगडाची ट्रान्सप्लांटिंग आपण सकाळी सकाळी करायला पाहिजे, कारण त्याच्या ज्या मुळ्या राहतात, मुळ्या व्यवस्थित लागू होण्यासाठी म्हणा किंवा त्याची व्यवस्थित आपण गार जमीन असते तोपर्यंत ट्रान्सप्लांटिंग केली तर व्यवस्थित सेटिंग होतात. त्याच्यासाठी होईल तेवढी ट्रान्सप्लांटिंग तुम्ही सकाळी सकाळी करा आणि मुळ्या व्यवस्थित दाबून घ्या. दाबून घेतल्यानंतर लागवड झाल्यानंतर 4 दिवसानंतर पहिला जो स्प्रे आहे तर तुमच्या कलिंगडावर शक्यतो थ्रिप्स, पांढरी माशी किंवा नागळी ह्या तिन्हीपैकी येतं. जर नागाळी आली तर दमन 47 किंवा रेस या दोन्हीपैकी 20 ml प्रतिपंपाप्रमाणे स्प्रे करा. त्याच्यासोबतच बायोझाईम क्रॉप प्लस 20 ml आणि बुरशीनाशकामध्ये रोको असे तिन्हीची एकत्र स्प्रे घ्या. त्याच्यामुळे तुमची नागाळी, थ्रिप्स आणि वाढ वगैरे खूप चांगली होईल. आणि त्याच वेळेस 4 ते 5 पानं आल्याच्या त्याच वेळेस तुम्ही खालीहून ड्रेंचिंगमध्ये रायझोमिका म्हणजे मायकोरायझा आणि त्याच्यासोबत ह्युमिक ॲसिड हे एक दिवसाच्या फरकाने दोन्ही आलटून पालटून घेतलं ना तर मुळ्याची खूप चांगली वाढ होईल आणि तुमचं जे कलिंगड आहे ते कलिंगड व्यवस्थित मार्गी लागेल. तर ही झाली पहिली फवारणी आणि पहिल्या वेळेस खालीहून काय द्यायला पाहिजे ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहू की याच्यानंतर कुठला स्प्रे घेतला पाहिजे आणि त्यावेळेस कुठले रोग येतात ती. धन्यवाद.